मराठवाड्याकडे जाऊया.
तर मराठवाड्याची आकडेवारी देखील अतिशय महत्वाची आहे. इथं लोकांची कोणाला पसंती आहे, लोकांनी कोणाला पसंती दिली हे सकाळ सामच्या या सर्वेमध्ये समोर आलं आहे. यावेळेस मराठवाड्याची स्थिती आपण बघतोय, महायुतीला 21, इथं पण महाविकास आघाडीनं बाजी मारली आहे. महाविकास आघाडीला 25 आणि इतरांना 1 जागा मिळू शकते, हा मराठवाड्याचा सर्वे सांगतोय.
स्नेहिल, मी आठवण करून देतो, यंदाच्या म्हणजे आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीनं मराठवाड्यात मोठं यश मिळवलेलं आहे.
आणि तेच यश इथं महाविकास आघाडी कायम राखू शकते अशी ही आकडेवारी सांगतायत. अर्थात हा साम सकाळचा सर्वे जो 3 महिने आधी आम्ही घेतलाय आणि हा सखोल सर्वे 85,000 लोकांपर्यंत साम सकाळ पोहोचलं होतं.
हम्म
आणि तिथं आपण बघतोय मराठवाड्यामध्ये पक्षनिहाय आकडेवारीवर देखील आपण एक नजर टाकूया. पक्षनिहाय आकडेवारी काय असेल तर आपण बघतोय भाजपला 13, शिवसेना शिंदे गटाला 5, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 3, काँग्रेसला 11, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाला मात्र 8 जागा मिळत आहेत.
हम्म
राष्ट्रवादी शरद पवारांना 6 जागा इथं मिळत असल्याचं दिसतंय मराठवाड्यामध्ये. आता आपण बघतोय की महाविकास आघाडीला अधिकच्या जागा मिळतील असं दृश्य पाहायला मिळालेलं आहे.
हम्म आणि सध्याच्या घडीला मराठवाड्यामध्ये जातीय समीकरणाचा मुद्दा देखील खूप तीव्र आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील तीव्र आहे. आपण लोकसभा निवडणुकीत देखील ते पाहिलं
बिलकुल, आणि त्याचाच फटका मराठवाड्यामध्ये महायुतीला बसू शकतो.
आणि खुद्द सत्ताधारी नेत्यांनी देखील अगदी जाहीरपणे सांगितलं होतं की जातीयवादी मुद्दा इथे लोकसभा निवडणुकीत चाललेला आहे.
अगदी, आणि त्यामुळे आपण बघतोय भाजपला केवळ 13, शिवसेनेला 5, राष्ट्रवादीला 3, काँग्रेसला 11, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 8 जागा. मराठवाड्यामधली सगळी स्थिती पाहता उद्धव ठाकरेंना हे आशादायक असं चित्र आहे असं म्हणावं लागेल, कारण 8 जागा या जास्त जागा आहेत मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंना.
निश्चितच निश्चितच.
तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला देखील 6 जागा मिळतील असं दिसतंय.
बघा, मराठवाड्यात जरी स्नेहिल आपण दिसतंय की उद्धव ठाकरेंना फायदा होत असला तरी दिसतंय आपल्या सर्वेक्षणात, तरी देखील महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे सहभागी आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंना किंवा ठाकरे गटाला काय नुकसान झालं का हा प्रश्न विचारला होता आम्ही, तर बघा काय उत्तर आलेलं आहे. 31.3% लोकांना त्यांचं म्हणणं आहे की होय, मविआत ठाकरेंचं नुकसान झालंय. तर 43.3% नागरिकांचं म्हणणं आहे की मविआत ठाकरेंचं काहीही नुकसान झालं नाही. तर 25.4% लोकांचं म्हणणं आहे की या प्रश्नावर काही आम्हाला सांगता येणार नाही.
अगदी, त्यामुळे ठाकरे यांच्यासाठी जर कधी हा कल पाहिला तर 43% म्हणजे अधिकचे लोक असं म्हणतायत की त्यांचं काही नुकसान झालेलं नाहीये, म्हणजे त्यांचा फायदा झालाय असं या 43.3% लोकांचं म्हणणं आहे. तर महाविकास आघाडीमध्ये आता महाविकास आघाडी विधानसभेमध्ये जर कधी राहिली तर देखील त्यांचा फायदा होईल असंच या ठिकाणी लोकांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची साथ उद्धव ठाकरेंना पूरक ठरते असं म्हणू शकतो.
पूरक ठरते. अगदी अगदी. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचं नुकसान झालं का असा सकाळ सामना सर्वेमध्ये प्रश्न केला होता. तर लोकांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण स्क्रीनवर पाहताय. 31.3% लोक म्हणतायत की होय ठाकरेंचं नुकसान झालं, तर 43.3% लोक म्हणतायत नाही, ठाकरेंचं नुकसान झालेलं नाही.